पैठण शिंदबाई हे सांगा तुम्ही.
बरं जाऊ द्या असं नाही.
श्रीगोंद्याचं तालुक्यातले आम्ही, नगर जिल्हा. आम्ही पैठणला गेलो होतो, तिथं आम्हाला
हा,
मग गाथा मंदिर नाही भेटलं म- म्हणून इथं आलो आम्ही परत.
गाथा मंदिरात नाही भेट, मग इकडं आलो मुंबई गाडीने इथं येऊन आम्ही रात्री काल दुपारा एक वाजता आलो इथं आणि इथंच राहिलो.
बर, तुम्ही सगळ्या श्रीगोंद्याचे का?
शब्द श्रीगोंद्याचे आम्ही तिघी
समदे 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 श्रीगोंद्याचे आहे.
बर बर.
तिघी श्रीगोंदा तालुका, नगर जिल्हा आणि येवती गाव आहे,
नगर जिल्हा, आताच अहिल्या नगर.
हा
येवती गाव आहे, सिंधुबाई नाव आहे,
बर बर
हा
मस्के आडनाव आहे.
बर. काल मुक्कामी आले का?
हा काल
हा काल
इथेच
मुक्कामी आलो.
मग
झोपले होते का?
हा
हा,
हा इथं
इथं लय
कसं वाटतंय तुम्हाला?
छान वाटतंय.
आनंद लुटलाय आम्ही.
आनंद लुटला.
हा, काकडा
काकडा घेतला आणि काकडा पाठ उठून
बाकीचे जे
हरिपाठ
आंघोळ्या करून काकडा घेतला, नामस्मरण.
बर बर बर. आता बाकीच्यांना या सोहळ्याबद्दल काय म्हणणार तुम्ही?
आता चांगलाच आनंदच वाटतो याचा.
चांगलंच म्हणणार त्यांना बी, चांगलंच आहे.
सगळ्यांनी दर्शनाला यायला पाहिजे.
हा, आणि दर्शन घेऊन इथं येऊन बसलो इथं बी.
हा, समजच आहे.
हा हा
इथं बी आता दर्शन घेतलं आणि इथं येऊन बसलोय.
हा, दर्शन मस्त झालं आणि गाथा मंदिरात जाऊन दर्शन घेऊन
हा हा.
का आरती घेतली.
आरती घेऊन आलोय.
अरे वा.
हा,
हा,
हा
नामस्मरण त्यांनी दिले आपल्याला वाचाय म्हणून.
हा.
आपण मनुष्य जन्म आहे, नामस्मरण केलंच पाहिजे. घ्यावा नामस्मरण. नाम घेता कापे यम, तुकाराम तुकाराम, नाम घेता कापे
नाम नाम घेता श्री हरीचे, तुकाराम तुकाराम.
ये
यम, धन्य
हा,
खूप मत
तुकोबा समर्थ, त्याने केला हा पुरुषार्थ.
वा वा
दळे दगडा सहित वाया, तारी इल्या जायच्या लाया, म्हणे रामेश्वर भट्ट तुझा, तुका इस्नू नाही तुझा. मग धन्य तुकोबा समर्थ, त्याने केला हा पुरुषार्थ. पुंडलिकावर हरिठ्ठल ज्ञान
आम्ही जिथे सहदेव वैकुंठ गमन जगद्गुरु तुकोबारायांचं झालेलं आहे, देहू तीर्थक्षेत्री आम्ही ह्याच कर्मभूमी, ह्याच जन्मभूमीवर इथे आहे.
तुकाराम महाराज.
इथूनच इथूनच सहदेव वैकुंठ गमन जगद्गुरु तुकोबारायांचं झालं.
हा, इथूनच वैकुंठाला गेलेली.
हा, किती अभूतपूर्व सोहळा. आणि आज बघा या माय माऊलींचं बघा मनातलं मधलं जे सगळं अभंग, जगद्गुरूंचे अभंग जनमानसामध्ये किती रुजलेत याचं एक सगळ्यात महत्वाचं.
अजून एक अभंग म्हणते त्याच्यात. म्हाताऱ्या माणसाचं आहे. हा हा,
आज पुन्हा एकदा अभंग आजीबाई म्हणताय बोला.
अजून एक म्हणजे आई मी वैकुंठवासी आलो याची कारणासी, आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी.
आलो ह्याच कारणाची आणि वैकुंठवासी आलो ह्याच कारणाची.
बोलिले ते ऋषी सात भावी वर्ताया, सात भावी वर्ताया, झाडू संताचे मार्ग आड राणी भरले जग, झाडू संताचे मार्ग आड राणी भरले जग.
आता बाय वरतया भगवंताचे मार्ग भरले जग, संताचे मार्ग बरणानी भरले जग.
उशिष्टाचा भाग शेष उरला तो शेवू, उशिष्टाचा भाग शेष उरला तो शेवू, झाडू संताचे मार्ग आड राणी भरले जग, झाडू संताचे मार्ग आड राणी भरले जग.
भगवंताचे मार्ग राणी भरले जग, संताचे मार्ग राणी भरले जग.
अर्थ लपले पुराणे नास केला बोलण्याने, अर्थ लपले पुराणे नास केला बोलण्याने.
ज्ञाने अर्थ केवले पुराणे नाच केला बोलण्याने.
अर्थ लपले पुराणे नास केला बोलण्याने, विषय लोभी म्हणे साधन बुडविले, विषय लोभी म्हणे साधन बुडविले, झाडू संताचे मार्ग आडराणी भरले जेग, झाडू संताचे मार्ग आडराणी भरले जेग, झाडू संताचे मार्ग आडराणी भरले जेग. पिटू भक्तीचा डांगुरा कळी काळा सिधराडा, पिटू भक्तीचा डांगुरा कळी काळा सिधराडा. म्हणे म्हणे तुकया म्हणे करा नाम जय जयकार, गाजू संताचे मार्ग आड राणी भरले जेग, झाडू संताचे मार्ग आड राणी भरले जेग. दम लागत.
जगद्गुरु तुकोबाराय यांच्या अभंगाचे महिमा आज तुम्ही बघतात, जनमानसांमध्ये फार मनामध्ये रुजलेले. आणि आज मी तुम्हाला म्हटलं संसारामध्ये परमार्थ कसा साधायचा हे गाथेच्या या अभंगामधून हे जनमानसांमध्ये किती रुजले बघा. याचं एक उत्तम उदाहरण आजीनी म्हटलेलं आताचा अभंग आहे. तुम्ही आता गर्दी बघा, आता सकाळचे सहा वाजलेत, बघा गर्दी. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण
रामकृष्ण हरी.
जगद्गुरूंनी शेवटचा अभंग आपला जो जाता जाता म्हणा, आम्ही जातो आमच्या गावा आमचा राम राम घ्यावा, आम्ही जातो आमच्या गावा आमचा राम राम गावा.
झाडाखाली जोडा रेशमी राहिला.
छान. आता बारा वाजून दोन मिनिटांनी दुपारी नांदुरकीचा वृक्ष हलतो, पण तो त्यांनाच दिसतो म्हणे ज्यांच्या मनामध्ये श्रद्धा आहे, भावना
हा हॅलो. हा भाव
हा
आहे.
भाव हा
हे खरं आहे का?
हा खरंय खरंय खरंय.
जैसा भाव तैसा देव, तैसा देव.
जैसा भाव तसा देव,
हा फुकट नाही देव.
फुकट नाही देव.
आणि घरची जरी म्हणले ना, घरची म्हणतात आम्हाला खायसाठी जातात, आम्हाला घरी भेटत नाही का?
हा
तुम्ही खरं सांगा, सोन्याचं गाच आहे, पण
पण आता इथं कसं आहे?
खरंय.
इथं इथं नामस्मरण आहे, खाण्यासाठी नाही येत, नामस्मरणासाठी येत.
या सुखाची कल्पना दुसऱ्या कशात नाही.
हा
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 हा सुख कुठंच नाही, इथं सर्व सुख आहे.
इथं
आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाची या, कुळी कन्या पुत्र होती जर सात्विक, तयाचे हरिक वाटे देवा, गीता भागवत करीती सर्वन, अखंड चिंतन विठोबाचे, तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तरी माझ्या दैवा पार.
जागत माता पिता तयाची कन्यापुत्र होते रे सात्विक, त्याचे हरिक वाटचे देवा ती सर्वन विठोबाचे सेवा पार नाही.
रामकृष्ण हरी,
हरे राम.
रामकृष्ण.
रामकृष्ण रामकृष्ण हरी.